तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी अंबे कृपा करी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 3 ऑक्टोबर 2024 पासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होणार आहे. वर्षभरात आपण 2 नवरात्र उत्सव साजरा करत असतो, तो म्हणजे चैत्र नवरात्र उत्सव आणि दुसरा म्हणजे शारदीय नवरात्र उत्सव. तर या वर्षीचा शारदीय नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होणार आहे. 9 दिवसांचा हा कालावधी असतो, त्यामुळे त्याला नवरात्री असं म्हटलं जातं. या कालावधीमध्ये आपण देवीच्या विविध रूपांची पूजा करत असतो, अर्चा करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्र उत्सव सुरू होण्याआधी आपल्याला काही वस्तू घराबाहेर काढायच्या आहे की ज्या वस्तू आपण घराबाहेर काढल्या त्यामुळे देवी माता प्रसन्न होणार आहे. तर कोणत्या वस्तू नेमक्या घराबाहेर काढायच्या आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये रेणुका माता की जय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जिथे असते स्वच्छता तिथे वसते लक्ष्मी असं आपण ऐकलेलं असेल. देवी मातेला स्वच्छता प्रिय आहे. घरात जर अस्वच्छता असेल आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक असतील तर देवी कधीही प्रसन्न होत नाही, माता लक्ष्मी कधीही तिथे स्थिर राहत नाही. अस्वच्छता आली की तिथे नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणात असते. असं जर आपल्या घरामध्ये असेल तर त्यामुळे देवी माता आपल्यावर प्रसन्न होणार नाही. आपण देवीची कितीही पूजा केली तरी देवी आपल्यावर प्रसन्न होणार नाही आणि जी आपल्या घरात लक्ष्मी येते ती सुद्धा आपल्या घरात येणार नाही, त्यामुळे अलक्ष्मी आपल्या घरात येईल. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरात असलेल्या काही गोष्टी आपल्याला नक्की बाहेर काढायच्या आहे. तर जाणून घेऊया अशा कोणत्या त्या वस्तू आहेत. शारदीय नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण शक्ती स्वरूपा दुर्गा देवीची पूजा करतो. असं मानलं जातं की देवी दुर्गेमध्ये विश्वाच्या सर्व शक्ती समावलेल्या आहेत. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची किंवा दुर्गा मातेची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होतात. नवग्रहांचे जर काही अशुभ प्रभाव असतील तर ते अशुभ प्रभाव देखील दूर होतात, जीवनामध्ये आनंदी आनंद येतो. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर केली जाते. तर या वर्षीची घटस्थापना म्हणजे नवरात्र उत्सवाची सुरुवात 3 ऑक्टोबर 2024 पासून होणार आहे आणि दसऱ्याला नवरात्र उत्सवाची समाप्ती होते. नवरात्र उत्सव जवळ येत आहे, त्यामुळे बायकांची साफसफाई सुरू झालेली आहे. काही महिला दिवाळीची साफसफाई नवरात्री अगोदरच करून घेतात, म्हणजे पितृपक्ष सुरू असतानाच महिला साफसफाई करत असतात. बऱ्याच ठिकाणी पितृपक्षामध्ये साफसफाई केली जात नाही, काही ठिकाणी महिला पितृपक्षात देखील साफसफाई करून घेतात.
किमान ज्या खोलीमध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे, देवघराजवळच आपण शक्यतो घटस्थापना करत असतो, तर त्या रूमची का होईना आपण स्वच्छता करून घेत असतो. तर सध्या बायकांची स्वच्छतेची लगबग आणि नवरात्रीची तयारी सुरू आहे. तर कांदा आणि लसूण या तामसिक वस्तू मानल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये भक्तांनी लसूण आणि कांदा या गोष्टींचं सेवन करायचं नाही. इव्हन आपण त्या वस्तू नवरात्रीत घरातच आणायच्या नाही आहे, घराबाहेर आपण त्या वस्तू ठेवून दिल्या तरीही चालतील. बरेच लोकांनी चातुर्मास पकडलेला असेल तर चातुर्मासामध्ये कांदा आणि लसूण पूर्णपणे वर्ज्य आहे. त्यामुळे ज्यांनी चातुर्मास पकडलेला आहे अशांनी सध्या कांदा लसूण घरात खरेदी केलेलाच नसेल. पण समजा आपण जर शेतकरी वर्गातले असो, आपल्या घरात आपण कांदा लसूण ठेवतोच, तर नवरात्रीच्या 9 दिवसांपुरता आपण तो कांदा लसणाची जी जाळी असेल ती बाहेर एखाद्या शेडमध्ये नेऊन ठेवली तरीही चालेल, किंवा आपण या 9 दिवसांमध्ये कांदा आणि लसणाची चुकूनही खरेदी करायची नाही. आपल्या घरामध्ये तुटलेल्या काही मूर्ती असतील, शोच्या वस्तू असतील की ज्या तुटलेल्या असतील किंवा देवांच्या मूर्ती असतील, त्यांचा हातपाय वगैरे काही तुटलेला असेल किंवा तुटलेली काचा फुटलेल्या फोटो फ्रेम असतील तर त्या आपण नवरात्रीच्या अगोदरच घराबाहेर काढून टाकायच्या आहे. कारण अशा जर मूर्ती आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात. म्हणून नवरात्र उत्सव सुरू होण्या अगोदर आपण घराची साफसफाई करतो, तर त्यावेळेस असं जर आपल्या काही लक्षात आलं की आपला या घरातली जी फोटो फ्रेम आहे एखादी, त्या काचेला तडा गेलेला आहे किंवा मूर्तीला तडा गेलेला आहे, एखादी देवाची मूर्ती असेल तर त्या वेळीच आपण घराबाहेर नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या अगोदर घटस्थापनेच्या अगोदरच आपण त्या घराबाहेर काढून टाकायच्या आहे. आपण त्या वस्तू वेळीच घराबाहेर काढून टाकल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वास्तुदोष निर्माण होत नाही. त्या मूर्ती किंवा फोटो फ्रेम असतील त्या घराबाहेर काढून टाकायच्या, म्हणजे घराच्या आजूबाजूला टाकायच्या नाहीये, कोणाचाही पाय लागणार नाही त्याला. शक्यतो त्या आपल्या जवळपास काही पाण्याची जागा असेल, नदी असेल तर तिथेच त्या विसर्जित करून द्यायच्या आहे. आजूबाजूला इतर कुठेही रस्त्यात नेऊन त्या टाकायच्या नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे जुने पुराणे कपडे असतात जे आपण वापरत नाही, बऱ्याच लोकांना ते घरात सांभाळून ठेवायची सवय असते, पण ती आपण एक प्रकारची दरिद्रीच घरात ठेवत असतो. त्यामुळे जे जुने पुराणे कपडे असतात, चांगले असतील पण आपल्याला ते वापरायचे नसतील तर ते गरजू व्यक्तींना दान करून टाका, त्यांचे आशीर्वाद आपल्याला काम येतील. किंवा अगदीच फाटलेले असतील तर त्यांचं तुम्ही विल्हेवाट लावून टाकायची आहे. कारण आपल्या घरामध्ये जर आपण दरिद्री सांभाळून ठेवली असेल, अस्वच्छता आपल्या घरामध्ये असेल तर देवी माता त्यामुळे नाराज होते. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये असतील काही जुने पुराणे कपडे जे तुम्हाला पुसण्यासाठी वगैरे वापरायचे असतील ते तुम्ही कपडे काढून ठेवायचे आणि बाकीचे जे जुने पुराणे कपडे असतील त्यांचं गाठोडा बांधून त्यांची विल्हेवाट आपण लावून टाकायची आहे. वापरण्याजोगे असतील तर ते गरजू व्यक्तींना नक्की दान करा. त्यानंतर पुढची वस्तू आपल्याला घराबाहेर टाकायची आहे ती म्हणजे आपण बऱ्याचदा सणावारांच्या वेळेस किंवा आपल्या घरी काही शुभमंगल प्रसंग असेल तर आपल्या घरावरती, आपल्या मुख्य दरवाजावरती आपण पाना फुलांचं तोरण लावत असतो, आंब्याच्या पानांचं तोरण लावतो, झेंडूच्या फुलांची माळ लावतो, तोरण लावतो किंवा मग रेडीमेड जरी आपण तोरण घेतलेले असतील तर कधी कधी ते खराब होऊन जातात उन्हाने. फुलांचे तोरण जर आपण लावलेले असतील पाना फुलांचे तर ते आपण काढायचं विसरून जातो, ते वाळतं तरीही ते तसंच दरवाजाला लटकलेलं असतं. तर नवरात्रीच्या आधी ते वाळलेलं तोरण आपण नक्की बाहेर काढून टाकायचं आहे,
कारण देवी माता आपल्या मुख्य दरवाजातून प्रवेश करते आणि दरवाजावरतीच तिला जर अस्वच्छता दिसली, वाळलेलं तोरण दिसलं तर देवी माता नाराज होते. त्यामुळे जर तुमच्या दरवाजावरती असं काही तोरण असेल, जुनं झालेलं असेल, समजा तुम्ही लोकरीचं बनवलेलं असेल पण ते फाटलं असेल, जीर्ण झालं असेल, फुलांचं वाळलेलं तोरण असेल तर ते तुम्ही काढून टाकायचं आहे आणि त्या जागी तुम्ही नवीन तोरण लावलं तरीही चालेल. त्यामुळे तोरण ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी आपल्याला नवरात्रीच्या अगोदरच घराबाहेर काढून टाकायची आहे. समजा तुमच्या दरवाजावरती कुठल्याही प्रकारचं तोरण नसेल तर हरकत नाही, नवरात्रीच्या वेळेस तुम्ही नवीन तोरण लावलं तरीही चालेल. तसंही आपण विजयादशमीच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस पाना फुलांचं तोरण दरवाजावरती लावणारच आहोत. पण असल जर असं वाळलेलं तोरण तर ते नक्की बाहेर काढून टाका, कारण आपल्या घरात दररोज लक्ष्मी माता प्रवेश करते आणि तिला जर असं दरवाजावरतीच अस्वच्छता दिसले तर ती नाराज होते आणि त्याऐवजी अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. अस्वच्छता जिथे असते तिथे देवी लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये तुटलेल्या चपला असतील किंवा इतर काही अडगळीचं सामान असेल, बंद पडलेली घड्याळं, ज्या वस्तू आपण वापरत नाही, भंगार झालेल्या आहेत, त्या वस्तू आपण सांभाळून ठेवायच्या नाही, भंगारवाल्याला त्या देऊन टाकायच्या आहे किंवा त्यांची विल्हेवाट आपण लावून टाकायची आहे. उगाच ज्या जुन्या पुराण्या वस्तू आहेत की ज्यांचा आपण कधी वापरही करत नाही, अशा वस्तू आपण नक्कीच नवरात्रीच्या अगोदर घराबाहेर काढून टाकायच्या आहे. बऱ्याच बायकांची सध्या स्वच्छतेची लगबग सुरू झालेली दिसत आहे. जे अंथऱ्या पांघरायचे कपडे आहेत ते बायकांचं धुण्याचं काम चालू आहे. नवरात्रीची तयारी सध्या जोरदार सुरू आहे. म्हणूनच आठवण म्हणून हा व्हिडिओ की नवरात्रीच्या अगोदर आपल्याला या वस्तू, अशा प्रकारच्या वस्तू जर आपल्या घरामध्ये असतील तर त्या नवरात्रीच्या अगोदर नक्की आपल्याला घराबाहेर काढून टाकायच्या आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका